ऐन गणेशोत्सवाच्या काळात पोलीस प्रशासनानं डीजेवर बंदी घातल्यानं डीजे चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ऐन हंगामात डीजे व्यवसायावर बंदी असल्यानं शेकडो कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनासह न्यायालयाच्या सर्वच नियमांचं पालन करून डीजे वाजवण्यासाठी परवानगी द्या, अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन धुळ्यामध्ये डीजे चालक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. शेकडो गणेश मंडळांचा पाठिंबा देखील डीजे संघटनेला डीजे चालू करण्यासाठी मिळाल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
अ, सर्वप्रथम धुळे जिल्हा डी जे चालक मालक संघटनेतर्फे सर्व धुळेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अ, आपले धुळे जिल्ह्याचे प- पोलीस अधीक्षक यांनी ऐनवेळेस डी जे बंदी जाहीर केली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही अ, इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो कलेक्टर साहेबांना. आणि <clears throat> D J बंदी अचानकच जाहीर करून एस पी साहेबांनी धुळ्यामध्ये जे ड- बेरोजगार आहेत, आपले जे जे स जे डी जे जे आपले व्यावसायिक आहे ते सर्व बेरोजगार होणार आहेत. आणि धुळ्यात ऑलरेडी औद्योगिक अ, वसाहत, औद्योगिक अ, हे ना नोकऱ्या नसल्यामुळे हे सर्व जण जे आमचे बांधव आहेत डीजे धारक, हे सर्व हे व्यवसाय करत होते आणि याच्यात सर्व तरुण मुलं आहेत. हे तरुण मुलं यांना यांचा कधी व्यवसाय हिरावला गेला तर हे तरुण मुलं काय करतील भविष्यामध्ये, हे कुठं जातील, याचा विचार सगळ्यात पहिले तर पोलीस अधीक्षकांनी करावा. आणि यावर आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री यांनी या विषयावर थोडासा स इंटरेस्ट घेण्याचा गरजेचं आहे. हे आमचं निवेदन आहे. सांगितलं होतं की बी आम्ही अ, उच्च न्यायालयाने आम्हाला जे आदेश जे जे गाईडलाईन दिलेली आहे त्याप्रमाणे आम्ही डी जे वाजवण्यास तयार आहेत. आणि पहिली गोष्ट तर डी जे बंदीचं असं काही आहेच नाही, उच्च न्यायालयाचं काय असं कोणताच आदेश नाही आणि नसताना संघटनेला विश्वासात न घेता प्रशासनाने बंदी जाहीर केलेली आहे. तेच आम्ही आता इथं कलेक्टर साहेबांना सांगितलं, तर ते आता त्यांच्याशी बोलणार आहेत. आणि प्लस गणेशोत्सवात डी जे वाजवण्यासाठी आम्हाला शेकडो मंडळांचं समर्थन लाभलेलं आहे. ते सगळं आमच्याकडं प्रत्येकाचं समर्थन पत्रक आमच्याकडं अवेलेबल आहे. ते आम्ही वेळ पडल्यास तर प्रत्येक दाखवू, जे जे मागणी करतील त्यांना.
प्रशासनाच्या आडमुठे धोरणामुळे डीजे चालकांवर रस्त्यावरच उतरण्याची वेळ आली. अगोदरच धुळ्यात कोणत्याही प्रकारच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध नसताना अनेक तरुणांनी डीजे व्यवसायात उतरलेत, तर अनेकांनी कर्ज काढून डीजे व्यवसाय सुरू केलाय. पोलीस प्रशासनानं डीजे संघटनेला कुठलाही विचारात न घेता अचानक डीजे बंदी केल्यानं डीजे चालकांवर मोठं संकट कोसळलंय. यामुळे आमचं घर चालवायचं तरी कसं, आम्ही आता कर्ज कसं फेडू, असा प्रश्न उपस्थित करत नियमांचं पालन करून डीजे सुरू ठेवण्यासाठी परवानगी द्या, या प्रकारच्या मागणीचं निवेदन डीजे चालक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आलं. यावेळी शेकडो डीजे चालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Lumbini News, Dhule.